तर आज आपण पाहणार आहोत कैऱ्याची चटणी. कैऱ्याच्या चटणीसाठी लागणारं साहित्य आहे एक मोठा छान मोठा बघून मी त्याचं कातड असं टणक आहे आणि मी कातडं काढणार नाही, तर त्या कातड्यासहित आपण हे कैऱ्याची चटणी करणार आहोत. एक मोठा आंबा घेतलेला आहे, त्याच्याबरोबर मीठ, लाल तिखट, कच्चे शेंगदाणे, जिरे, मोठा कांदा चिरलेला, लसणाच्या 5-7 कुड्या आणि गूळ एवढं साहित्य मी घेतलेलं आहे. चला आता आपण काय करूया, या कैरीचे फोडी करून घेऊया. अशा प्रकारे मी कैरीचे फोडी करून घेतलेले आहे. आता आपण काय करूया, ह्या फोडी कैरीच्या फोडी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. याच्यामध्ये हा आपला कांदा, या लसणाच्या कुड्या, थोडेसे जिरे, चवीनुसार मीठ, हे लाल तिखट, देशी मिरची, गुंटूर आणि बॅडगी मिरची यांचं या तिन्ही मिरच्यांचं केलेले हे लाल तिखट आहे. जर तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर जास्त घाला. त्याचबरोबर हे कच्चे शेंगदाणे आणि चवीपुरता गूळ. आता सर्व मिश्रण आपण हे मिक्सरमधून काढूया. अशा प्रकारे आपली ही आंब्याची चटणी तयार झालेली आहे. आता आपण काय करूया, हे बाउलमध्ये काढून घेऊ. उन्हाळ्याच्या दिवसात दुपारी जेवताना तोंडी लावण्यासाठी आंबट तिखट गोड मुलांना सर्वांना आवडेल अशी छान मस्त कैरीची चटणी. थोडीशी ओबडधोबड काढून घेतली तर चव एकदम छान येते. रेसिपी आवडली असेल तर शेअर करा, कमेंट करा, लाईक करा. Thank you.